नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. नानासाहेब नानोटे यांनी एक प्रश्न विचारला होता मला त्या दिवसच्या लाईव्हमध्ये, नानो डी ए पी आणि नॅनो युरिया हे खता एवढे रिझल्ट देतात का? तर मंडळी, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आज इथे देणार आहोत. ज्यांनी माझं चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. मी या गोष्टीचे डायरेक्ट म्हणजे पुरावे देतो. पुरावे म्हणजे काय, मी स्वतः या गोष्टीचे अनुभव घेतलेले आहे. मी दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस नॅनो युरिया निघाला होता त्यावेळेस नॅनो युरिया एका पंपामध्ये पन्नास एम एलचा त्याचा डोस होता पंधरा लिटर पाण्यासाठी. तर मी पन्नास मिली एका पंपाला टाकलं, फवारणी केली. आणि नॅनो हा शब्द आपल्याला असा वाटतं की खूपच टेक्निकल आहे बा, म्हणजे जसं चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट जे असतात याचा पंचवीस ते तीस ग्रामचा डोस असतो पंधरा लिटर पाण्याला. ते ज्यावेळेस तुम्ही चाळीस किंवा पन्नास ग्राम पंधरा लिटर पाण्याला जर वापरलं तुम्हाला शंभर टक्के तुमच्या पिकावर स्कॉर्चिंग दिसते, पानं जळल्यासारखे दिसतात. तर मला असं वाटलं की सेम रिझल्ट नॅनो युरिया म्हणजे नॅनो हा जो शब्द आहे हा एकदम मायक्रो मॉलिक्यूल आहे बा आणि खूप क्रियाशील घटक आहे असं आपल्याला वाटते त्याच्या शब्दातून. त्यामुळे मग मी काय केलं की पन्नास मिली पंधरा लिटर पाण्याला फवारलं आणि त्याचे रिझल्ट घेतले. तर मला विशेष रिझल्ट दिसले नाही की ज्या ठिकाणी फवारलं आणि ज्या ठिकाणी नाही फवारलं त्या दोन्ही झाडात विशेष रिझल्ट मला दिसले नाही. मग मी काय केलं, प्रयोग म्हणून शंभर मिली मारून पाहिलं, रिझल्ट नाही. म्हटलं निदान साईड इफेक्ट तरी होईल, साईड इफेक्ट नाही. शेवट मी पावभर एका पंपाला टाकलं आणि त्याचा स्प्रे केला, रिझल्ट तर जाऊ द्या, साईड इफेक्टसुद्धा नाही. अहो नाही रिझल्ट, निदान साईड इफेक्ट तरी व्हायला पाहिजे. म्हणून माझा म्हणजे पर्सनली जर तुम्ही मला विचारत असाल, माझं मत नानो डी ए पी आणि नॅनो युरिया याच्यावर माझा तीळभरही भरोसा नाही आहे. जे जमिनीतून जसं ते खत काम करते, म्हणजे जसं सुरुवातीला त्याची मार्केटिंग करण्यात आली होती की नॅनो युरिया हे जर तुम्ही एक शिशी घेतली, एक एक पोतं युरियाचं काम हे करते. आणि ज्यावेळेस तुम्ही याचा गुगलवरती वगैरे शोधता तर त्या माहितीत असं सांगण्यात येते की हे एका एक Bag युरियाचं काम करते, यानं तुमचं निसर्ग चांगला राहतो आणि युरियामुळे जे जमीन खराब होते ते हे तुम्ही फ्लॉवर पानावरती फोलिअर ॲप्लिकेशन करता, त्यामुळं यानं जमीन खराब होत नाही, निसर्ग चांगला राहते, पर्यावरण राखण्यास मदत होते, परंतु शेतकऱ्याचा फायदा एक रुपयाचाही होत. लक्षात आला का? निसर्गाचा फायदा होतो हे सगळं बरोबर आहे, निसर्गाला नुकसान होत नाही. अरे निसर् निसर्गाला नुकसान न करता शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे या हिशोबाने आपल्याला प्रोडक्ट बनवायचा आहे. इफको या कंपनीचं हे प्रोडक्ट आहे, परंतु मला तीळभरही याच्यावर भरोसा नाही आहे. आणि हे निघालेलं आहे दोन हजार चौदा नंतर. तुम्ही म्हणता साहेब मग तुम्ही सगळी गोष्ट तिथंच आणून कशा काय जोडता, कारण शेतकऱ्याला चिवत्या बनवायचे धंदे दोन हजार चौदा नंतर जास्त मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. पहिलेही शेतकऱ्याला चिवत्या बनवल्या जात होतं, परंतु दोन हजार चौदा नंतर हे खूप मोठ्या प्रमाणात साडे एकोणीस लाख टन सोयाबीन खाद्यतेल आयात करण्यात आलेला आहे. आज याची ऑर्डर निघालेली आहे, म्हणजे ही जी जाहिरात मी वाचली साधारण चार दिवसापूर्वी एकोणीस लाख टन एवढं सोयाबीन खाद्यतेल आयात करण्यात आलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय, हे तीन ते चार महिन्यानं भारताच्या बाजारात येणार आणि सोयाबीन कधी बाजारात येणार, बरोबर तीन महिन्यानंतर. म्हणजे आपली मोदी सरकारनं सबसेल लावलेली आहे. धन्यवाद.